मिरचीचा प्लॉट आहे. शेतकरी बंधूंनी सर्व गोष्टी केलेली आहे, मल्चिंग केलेलं आहे, बेसल डोस टाकलेला आहे, त्यानंतरचे बरेचसे खतं जे आहे तर ते पण सोडलेले होते आणि फवारणे पण मारलेले असेल. हा प्लॉट आपण फर्स्ट टाईम या प्लॉटवरती आलेलो आहोत व्हिजिटसाठी. तुम्ही बघू शकता प्लॉटचे तुम्हाला काही झाडं दाखवतो. हे झाडं बघा, हे झाडं बघा. त्यानंतर आणखीन पुढे पण दाखवतो तुम्हाला मी. हे असे झाडं बघा, हे असे झाडं बघा. हे असे जे आहे का बरेचसे एक साधारणपणे जर पूर्ण विचार केला तर पूर्ण प्लॉटमध्ये एक चाळीस टक्के प्लॉट असा झालेला आहे. आणि असे बरेचसे शेतकऱ्यांचे प्लॉट होत असतात बरं का. जे शेतकरी मिरची उत्पादक शेतकरी असेल तर त्यांना माहिती आहे की आपण जर समजा आपल्या प्लॉटमध्ये चांगल्या स्टँडर्ड औषधे किंवा स्टँडर्ड फवारण्या जरी नाही केल्या तर शंभर टक्के असा प्लॉट जे आहे का होत असतो. पण आता हा जो प्लॉट झालेला आहे याला चांगल्या प्रकारे जर आपल्याला सुधारणा करायची असेल किंवा जास्त ह्यो प्रॉब्लेम वाढला नाही पाहिजे त्यासाठी जे आहे का ड्रिप इरिगेशन थ्रू तुम्हाला मी एक डोस सांगणार आहे. ते म्हणजे की थायमिथॉक्झाईम हा जो घटक आहे हा पंच्याहत्तर टक्केमध्ये मिळत असतो पावडर फॉर्ममध्ये. तर ते आपल्याला जे आहे का ते ड्रिप इरिगेशन थ्रू द्यायचे आहे. घटक एकदा आणखीन जाणून घ्या, थायमिथॉक्झाईम पंच्याहत्तर टक्के. तर ड्रिप इरिगेशन थ्रू आपल्याला त्याला एक साधारणपणे जे आहे का एकशे पंचवीस ते दीडशे ग्रॅमपर्यंत एक एकर क्षेत्रासाठी द्यायची आहे. त्याबरोबर चांगल्याही कुठल्याही चांगल्या कंपनीचे सीवीड आपल्याला पाचशे एम एलपर्यंत ते एक लिटरपर्यंत या प्लॉटसाठी द्यायची आहे. वरतून फवारणीसाठी आपल्याला जे आहे का स्ट्रॉंगमध्ये जसं शिनवा वीस लिटर पंपसाठी आपल्याला वीस एम एल घ्यायचे आहे आणि त्यामध्ये चांगल्या प्रकारे कंपनीचे बायोस्टिम्युलंट घ्यायचे आहे. ड्रिप इरिगेशन थ्रू जो डोस सांगितला तो केला आणि फवारणी जर मारली आपण तर निश्चितच हा जो प्रॉब्लेम दिसतोय आपल्याला हा बऱ्यापैकी कव्हरमध्ये येण्यासाठी आणि प्लॉट आपला चांगला सुधारण्यासाठी आपल्याला.